Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण चर्चा करूया आपल्या मेकअप किटमधील खूप महत्त्वाची वस्तू आणि ती म्हणजे लिपस्टिक. मेकअप किटमधील आपल्या एका लिपस्टिकमुळे आपला पूर्ण लुक हा चेंज होऊ शकतो. एकतर तो पूर्णपणे बिघडू शकतो किंवा एकदम खुलून येऊ शकतो. तर कुठल्या कलरच्या आउटफिटसोबत कसं लिपस्टिक कॅरी करायचं त्यावर आज आपण बोलूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लिपस्टिक सिलेक्ट करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे की आपण लक्षात ठेवायला पाहिजे ती म्हणजे आपण कुठल्या प्रसंगासाठी लिपस्टिक आपल्या लिप्सवर अप्लाय करत आहे, प्रसंग रात्रीचा आहे की दिवसाचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले outfit हे कुठल्या कलरचे आहे. तर आता मार्केटमध्ये लिपस्टिकचे बरेचसे प्रकार आहे. अलीकडच्या काळात खूप ट्रेंडिंगमध्ये असणारे लिपस्टिक म्हणजे न्यूड शेडमध्ये असणारे लिपस्टिक. न्यूड शेडमध्ये असणारे लिपस्टिक हे सर्व वयोगटातील महिलांना मॅच करते. त्याचबरोबर लिपस्टिक सिलेक्ट करताना जर आपल्याला आपला स्किन टोन, अंडरटोन माहीत असेल तर त्याहीपेक्षा चांगले. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला खूप जड जात असेल तर त्यावर अगदी सोपा मार्ग म्हणजे कुठल्या आउटफिटसोबत आपण कुठलं लिपस्टिक साधारणतः यूज करू शकतो, तर तेच आज आपण बघूया. जर आपण एखादं रेड कलरचं outfit वेअर केलं आणि ते outfit व त्या आउटफिटसोबत आपल्याला एखादा हेवी मेकअप लुक तयार करायचा असेल तर जे आपला outfit आहे त्यापेक्षा एक शेड आणखी डार्कर रेड कलरसोबत टोमॅटो रेड, मरून रेड यांसारखे कलर खूप मॅच होतात. पण आपण रेड कलरचा outfit वेअर केलं व त्यासोबत आपल्याला एक सिम्पल लुक क्रिएट करायचा असेल तर ऑफकोर्स आपण रेड कलरमधून असणारा न्यूड कलरचा शेड यूज करू शकतो, जेणेकरून आपलं लुक हेवी दिसणार नाही आणि आपल्या आउटफिटसोबत ते मॅच होईल. दुसरा कलर म्हणजे येलो. आता पिवळ्या कलरसोबत साधारणतः सगळ्याच लिपस्टिक मॅच होतात. पिवळ्या कलरसोबत ऑरेंज, रेड यांसारखे लिपस्टिक परफेक्ट मॅच होतात. त्याचबरोबर येलो कलरच्या आउटफिटसोबत आपल्याला न्यूड लिपस्टिक शेड निवडायचा असेल तर pink nude, light pink, nude pink, peach colour यांसारखे आपण लिपस्टिक शेड निवडू शकतो. तिसरा जो कलर आहे तो म्हणजे ग्रीन. आता हिरव्या कलरचे outfit हे उन्हाळ्यात आपण जास्त वापरतो, तर अर्थातच उन्हाळा म्हटलं की लग्न, वेगवेगळे कार्यक्रम आले तर ग्रीन कलरसोबत जो आपला ओरिजिनल रेड कलर आहे तो आपण लिपस्टिकचा त्याच्यासोबत मॅच करू शकतो. टोमॅटो रेड कलर जो असतो त्याही कलरचं लिपस्टिक आपण अप्लाय करू शकतो. अगेन तुम्हाला एखादा इंडो वेस्टर्न लुक तयार करायचा असेल तर अर्थातच आपण न्यूड शेड निवडतो. निळा रंग, तर अर्थातच निळा रंग हा शांततेसाठी ओळखला जातो. जर त्यावर मॅच होणारे लिपस्टिकचे शेड आहेत पिंक न्यूड, ब्राऊन न्यूड. जर आपल्याला ब्ल्यू कलरच्या आउटफिटसोबत एखादा हेवी लुक तयार करायचा असेल तर ऑरेंज, रेड कलर आपण यूज करू शकतो. नंतरचा जो कलर आहे तो म्हणजे जांभळा. आता जांभळ्या कलरसोबत लिपस्टिक निवडणे हे खूप कठीण आहे. त्यावेळी आपण लिपस्टिकचा पर्पल शेड आहे तोही त्यासोबत कॅरी करू शकतो आणि न्यूड शेडमध्ये असणारे लिपस्टिक हे साधारणतः सगळ्या आउटफिटसोबत मॅच होतात. त्याचबरोबर गोल्ड, मेटॅलिक गोल्ड किंवा सिल्वर कलरचे outfit जर आपण वेअर करत असू त्यावर मॅच होणारा लिपस्टिकचा शेड म्हणजे कुठल्याही कलरमध्ये असणारे लिपस्टिकचे न्यूड शेड. तर अशा आउटफिटवर कोणत्याही कलरमध्ये असणारे लिपस्टिकचे न्यूड शेड हे परफेक्ट मॅच होतात. तर साधारणतः हे 6-7 कलर आहे.
तर हे झाले आता आउटफिटचे कलर आणि त्यासोबत मॅच होणारे लिपस्टिकचे कलर. पण त्याचबरोबर लिपस्टिक कशी निवडायची, त्याची फिनिशिंग कशी असावी, लिपस्टिक कसं सिलेक्ट करायचं, ते मॅट फिनिश असावं की लिक्विड बेस असावं आणि कोणत्या ब्रँडचं लिपस्टिक हे छान आहे, हा एक वेगळा विषय आहे. आणि या टॉपिकवर मी एक ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. You can check out this. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.